हे व्रत भारतीय विवाहित महिलांचा मुख्य सण मानले जाते. हे व्रत प्रामुख्याने ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला पाळले जाते. या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी सत्यवान, सावित्री आणि यमराज यांची पूजा केली जाते. महिला अखंड सौभाग्य म्हणजेच त्यांच्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि प्रगतीसाठी हे व्रत पाळतात. या व्रताद्वारे सावित्रीने तिचा पती सत्यवानला धर्मराजापासून हिसकावून घेतले. भारतात वट सावित्री व्रत पूजेचे खूप महत्त्व आहे. कोणती स्त्री विश्वासू पत्नी असते आणि विश्वासू पत्नीची लक्षणे कोणती? जी स्त्री आपल्या पतीची आपल्या मुलापेक्षा शंभर पट जास्त प्रेमाने पूजा करते आणि राजासारखी त्याला घाबरते आणि आपल्या पतीला देव मानते, ती एक विश्वासू पत्नी आहे. जी स्त्री घरकामात नोकरासारखी, सुखाच्या वेळी वेश्यासारखी आणि जेवणाच्या वेळी आईसारखी वागते आणि संकटाच्या वेळी पतीला चांगला सल्ला देऊन सेवकासारखी वागते. जी स्त्री मनाने, वाणीने, शरीराने आणि कृतीने कधीही आपल्या स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन करत नाही आणि नेहमी पती जेवल्यानंतरच जेवते, ती स्त्री विश्वासू पत्नी मानली जाते. जी स्त्री आपल्या पतीची दररोज तो ज्या पलंगावर झोपतो त्या पलंगावर मनापासून पूजा करते, ती कधीही तिच्या पतीचा मत्सर करत नाही. ज्या स्त्रीची पतीकडून आदर आणि अनादर दोन्ही बाबतीत समान बुद्धिमत्ता असते, तिला पवित्र स्त्री म्हणतात. हे व्रत पूजा करण्याची पद्धत पुढीलप्रमाणे आहे. या दिवशी महिलांनी सकाळी लवकर केसांसह स्नान करावे. त्यानंतर बांबूची टोपली वाळूने भरावी आणि ब्रह्माची मूर्ती स्थापित करावी. ब्रह्माच्या डाव्या पायावर सावित्रीची मूर्ती स्थापित करावी. त्याचप्रमाणे सत्यवान आणि सावित्रीच्या मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवाव्यात आणि दोन्ही टोपल्या वडाच्या झाडाखाली ठेवाव्यात. सर्वप्रथम ब्रह्मा आणि सावित्रीची पूजा करावी, त्यानंतर सत्यवान आणि सावित्रीची पूजा करावी आणि वडाच्या झाडाला पाणी पाजावे. वडाच्या झाडाची पूजा पाणी, फुले, माऊली, रोली, कच्चा धागा, भिजवलेले हरभरा, गूळ आणि अगरबत्तीने करावी. वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि कच्चा धागा त्याच्या खोडाभोवती गुंडाळून तीन वेळा प्रदक्षिणा करावी. वडाच्या पानांपासून बनवलेले दागिने घालून वट सावित्रीची कथा ऐकावी. भिजवलेले हरभरा वायन काढा, त्यावर पैसे ठेवा आणि सासूला द्या आणि तिचा आशीर्वाद घ्या. जर सासू दूर असेल तर बैना बनवा आणि तिथे पाठवा. वट आणि सावित्रीच्या पूजेनंतर दररोज पान, सिंदूर आणि कुंकुने विवाहित महिलेची पूजा करण्याचाही नियम आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर कपडे आणि फळे इत्यादी बांबूच्या पानात ठेवून ब्राह्मणांना दान करावेत. जर तुमच्या जवळ वडाचे झाड नसेल तर भिंतीवर वडाच्या झाडाचे चित्र लावा आणि पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने त्याची पूजा करा. यानंतर तुम्ही वट सावित्रीची कथा ऐकावी. पार्वतीजी म्हणाली, हे जगाचे स्वामी भगवान शंकर, प्रभास क्षेत्रात स्थित ब्रह्मदेवाची प्रिय सावित्री देवी यांचे चरित्र मला सांगा. तसेच त्यांच्या व्रताचे महत्त्व आणि इतिहास सांगा, ज्यामुळे महिलांना त्यांच्या पतींना पवित्रता मिळते, त्यांना सौभाग्य मिळते आणि महान उन्नती होते.
मग भगवान शंकर म्हणाले, हे महादेवी, मी तुम्हाला प्रभास क्षेत्रात स्थित सावित्री देवीचे असाधारण चरित्र सांगत आहे. हे माहेश्वरी, राजकुमारी सावित्रीने सावित्री स्थळ नावाच्या पवित्र ठिकाणी उत्कृष्ट वट सावित्री व्रत कसे पाळले ते मी तुम्हाला सांगत आहे. मद्रा मद्रास देशात अश्वपती नावाचा एक राजा राहत होता, जो एक धार्मिक व्यक्ती होता, सर्व प्राण्यांना मदत करण्यास नेहमीच तत्पर होता आणि राज्यात राहणाऱ्या लोकांना तो प्रिय होता, जो क्षमाशील, सत्यवादी आणि आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवणारा होता. त्या राजाला मुले नव्हती. एकदा तो राजा व्रताच्या उद्देशाने आणि नियमांनुसार प्रवास करण्यासाठी प्रभास क्षेत्रात आला आणि सावित्रीच्या ठिकाणी पोहोचला. तिथे त्या राजाने आपल्या राणीसोबत हे व्रत केले, जे वट सावित्री व्रत, सावित्री व्रत म्हणून प्रसिद्ध झाले. हे व्रत सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण करते. त्याने आपल्या पत्नीसह उपवास केला आणि सावित्री देवीची पूजा केली. याने श्री ब्रह्माजींची प्रिय सावित्री देवी, जी भूर्भुवः स्वाहा, भूलोका, भुवर्लोका, स्वर्लोका मंत्राची जिवंत मूर्ती होती, त्या राजावर प्रसन्न झाली. त्यांना मुलगी होण्याचे वरदान मिळाले. या पूजेमुळे सर्व गुणांनी संपन्न असलेली देवी सावित्री अश्वपतीच्या घरी कन्या म्हणून जन्मली. मुलगी मोठी झाल्यावर अश्वपतीने सावित्रीला तिच्या पतीची निवड करण्यासाठी आपल्या मंत्र्यासह पाठवले. जेव्हा सावित्री तिच्या पसंतीचा वर निवडून परतली, तेव्हा त्याच दिवशी देवर्षी नारद तिच्याकडे आले. नारदजींनी विचारल्यावर सावित्री ती म्हणाली, राजा द्युमत्सेन ज्याचे राज्य हरले आहे आणि त आंधळे होऊन आपल्या पत्नीसह वनामध्ये भटकत आहे, त्यांचा मुलगा सत्यवान याची कीर्ती ऐकून मी त्याला माझा पती म्हणून निवडले आहे. नारदजींनी सत्यवान आणि सावित्रीचे ग्रहगणना केली आणि अश्वपतीचे अभिनंदन केले आणि सत्यवानाच्या गुणांची प्रशंसा केली आणि सांगितले की सावित्री बारा वर्षांची झाल्यावर सत्यवानचा मृत्यू होईल. नारदजींचे शब्द ऐकल्यानंतर राजा अश्वपतीचा चेहरा फिकट पडला. त्याने सावित्रीला दुसऱ्या कोणाची तरी पती म्हणून निवड करण्याचा सल्ला दिला, पण सावित्रीने उत्तर दिले, आर्य मुलगी असल्याने मी सत्यवानाची निवड केली आहे. आता तो लहान आयुष्य जगो किंवा दीर्घ आयुष्य जगो, मी माझ्या हृदयात दुसऱ्या कोणालाही स्थान देऊ शकत नाही. सावित्रीला नारदजींकडून सत्यवानाच्या मृत्यूची वेळ कळली आणि दोघांचेही लग्न झाले. सावित्री तिच्या सासरच्या कुटुंबासह जंगलात राहू लागली. नारदजींनी सांगितलेल्या दिवसाच्या तीन दिवस आधी सावित्रीने उपवास सुरू केला. नारदांनी ठरवलेल्या तारखेला सत्यवान लाकूड तोडण्यासाठी गेला, तेव्हा तिच्या सासू सासऱ्यांची परवानगी घेऊन तीही सत्यवान सोबत गेली. जंगलात सत्यवान सावित्रीसाठी गोड फळे घेऊन आला आणि स्वतः लाकडे तोडण्यासाठी एका झाडावर चढला.
तो झाडावर चढताच सत्यवानाच्या डोक्यात असह्य वेदना होऊ लागल्या. तो झाडावरून खाली आला. सावित्रीने त्याला जवळच्या वडाच्या झाडाखाली झोपवले आणि त्याचे डोके तिच्या मांडीवर ठेवले. सावित्रीचे हृदय थरथर कापत होते. तेवढ्यात तिने दक्षिणेकडून यमराज येताना पाहिले. यमराजांनी सावित्रीला ब्रह्मदेवाच्या नियमाची रूपरेषा समजावून सांगितली आणि यमराज व त्याचा दूत धर्मराज सत्यवानाचा आत्मा घेऊन निघून गेले. सावित्रीही त्यांच्या मागे गेली. यमराज त्यांचा पाठलाग करणाऱ्या सावित्रीला समजावून सांगितले आणि तिला परत येण्यास सांगितले. पण सावित्री म्हणाली, हे यमराज, पत्नीच्या पत्नीत्वाचा अर्थ सावलीसारखा तिच्या पतीच्या मागे जाणे आहे. स्त्रीचा धर्म आहे की तिने फक्त तिच्या पतीच्या मागे जावे. माझ्या पतीवरील माझ्या भक्तीच्या शक्तीमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे कोणीही मला रोखू शकत नाही. हे माझे मोठेपण आहे. याविरुद्ध काहीही बोलणे तुला योग्य नाही. सावित्रीच्या नीतिमान शब्दांनी प्रसन्न होऊन यमराजने तिला तिच्या पतीच्या आयुष्याशिवाय दुसरे कोणतेही वरदान मागण्यास सांगितले. सावित्रीने यमराजकडे तिच्या सासऱ्याची दृष्टी गेली आणि दीर्घायुष्य मागितले. यमराज म्हणाला, तथास्तु, आणि पुढे निघून गेला. तरीही सावित्रीने यमराजचा मार्ग सोडला नाही. यमराजने तिला पुन्हा नंदनवनात परत जाण्यास सांगितले. यावर सावित्री म्हणाली, हे धर्मराज, मला माझ्या पतीच्या मागे जाण्यात काहीच अडचण नाही. पतीशिवाय स्त्रीच्या जीवनात काही अर्थ नाही. आपण पती पत्नी वेगवेगळ्या मार्गांनी कसे जाऊ शकतो? माझ्या पतीचे अनुसरण करणे माझे कर्तव्य आहे. सावित्रीची तिच्या पतीप्रती असलेली भक्ती पाहून यमराजांनी तिला आणखी एक वर मागण्यास सांगितले. सावित्रीने तिच्या सासऱ्याचे हरवलेले राज्य परत मिळावे आणि तिला तिच्या शंभर भावांची बहीण व्हावे अशी विनंती केली. यमराज पुन्हा तथास्तु म्हणाला आणि पुढे गेला. पण सावित्री अजूनही यमराजाच्या मागे जाऊ लागली. यमराज पुन्हा तिला परत येण्यास सांगितले, पण सावित्री तिच्या प्रतिज्ञेवर ठाम राहिली. मग यमराज म्हणाले, हे देवी, जर तुमच्या मनात अजूनही काही इच्छा असेल तर मला सांगा. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. यावर सावित्री म्हणाली, जर तुम्ही खरोखर माझ्यावर प्रसन्न असाल आणि मला खऱ्या मनाने वर देऊ इच्छित असाल तर मला शंभर पुत्रांची आई होण्याचे वर द्या. यमराज तथास्तु म्हणत तो पुढे गेला. यमराजने मागे वळून पाहिले आणि सावित्रीला म्हणाला, आता पुढे जाऊ नकोस. तुला हवे असलेले सर्व वरदान मी तुला दिले आहेत, मग तू माझ्या मागे का येत आहेस? सावित्री म्हणाली, धर्मराज, तू मला शंभर पुत्रांची आई होण्याचे वरदान दिले आहेस, पण मी पतीशिवाय मुलाला जन्म देऊ शकते का? मला माझा पती परत मिळवायचा आहे, तरच मी तुमचे वरदान पूर्ण करू शकेन.
सावित्रीची भक्ती, पतिप्रेम आणि शुक्तीने भरलेले तिचे शब्द ऐकून यमराज सत्यवानाच्या आत्म्याला मुक्त केले. सावित्रीला वरदान दिल्यानंतर यमराज अदृश्य झाला. सावित्री त्याच वडाच्या झाडावर पोहोचली जिथे सत्यवानाचा मृतदेह होता. सावित्रीने नतमस्तक होऊन वडाच्या झाडाची प्रदक्षिणा पूर्ण करताच सत्यवानाचा मृतदेह जिवंत झाला. दोघेही आनंदाने घरी परतले. आनंदी सावित्री तिच्या पतीसह तिच्या सासरच्या घरी गेली. त्यांची दृष्टी परत आली होती. त्यांच्या मंत्र्यांना त्या सापडल्या होत्या. द्युमत्सेनाने पुन्हा त्याचे सिंहासन घेतले होते. दुसरीकडे राजा अश्वसेन शंभर मुलाचा पिता झाला आणि सावित्री शंभर भावांची बहीण बनली. यमराजाच्या वरदानामुळे सावित्री शंभर मुलांची आई बनली. अशा प्रकारे सावित्रीने तिच्या पतिव्रत धर्माचे पालन करून तिच्या पतीच्या कुटुंबाचे आणि तिच्या कुटुंबाचे कल्याण केले. वडिलांचे कुटुंब. सत्यवान आणि सावित्री यांनी बराच काळ राजपदाचा आनंद उपभोगला आणि अशा प्रकारे सावित्रीच्या पतिव्रत धर्माची कीर्ती चारही दिशांना प्रचलित झाली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच रोचक आणि ज्ञानवर्धक विषयांसह. धन्यवाद.